हा
शिफारस विभाग, राज्य महाराष्ट्र.
नाही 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 इथून दहा हजार एक ओळखायच्या खुणा काय आहेत ते वाचा.
अरे या जातीच्या या जातीचे पान या जातीचे पान मध्यम रुंदीची व गर्द हिरव्या
हा हम्म
पंडितला फोन लावतो,
रंगाची असून
हा
डीसीएस ला टाकला काय विचारतो.
टोकास झुकलेली असतात.
हा हा पुढे.
पानाच्या देठाचा रंग हिरवा असतो व त्यावर कान व कूस नसते.
हा
कान
एक लक्षात घ्या. आता थांबा थांबा, हे वाक्य डबल वाचा, आत्ताच वाचलेलं.
हिरव्या पानाच्या देठाचा रंग हिरवा असतो व त्यावर कान व कूस नसते.
थांबा. कान आणि कूस ऊसाची कळती का तुम्हाला सगळ्याला? कूस म्हणजे काय हे सांगा. काल बऱ्याच जणांना कळालं नाही तो विषय. कूस म्हणजे काय?
माहिती का खूप सांगा पटापट.
हा हा ज्यांना माहिती त्यांनी नका, ज्यांना माहित नाही त्यांनी हात वर करा. ठीक आहे. कूस म्हणजे काय सांगतो? कूस म्हणजे ऊसावरच्या ह्या जे काही लिपशीत आहे ना त्याच्यावर असलेले काटे. कूस म्हणजे काय? काटे. आता हा ओरिजिनल दहा हजार एक आहे, त्याच्याच कम्पॅरेटिव्ह हे असेल किंवा ती ऊस नंतर तुम्ही व्यवस्थित बघा, त्याला असं खरबड हातानं त्याला काटे आलेले आहे. ते प्रत्येक व्हरायटीला त्याचे त्याचे पॅरामीटर्स वेगवेगळे आहेत ओळखायचे. जसं दहा हजार एक मध्ये आता ह्यांनी काय वाचलं की दहा हजार एक ला काटे असतात का, कूस असते का? तर नसते. आणि कान नसतो. मग हा कान कुठं असतो? ते आठ हजार पाच पण घ्या इकडं. आता ह्या ऊस जात ओळखत असताना दोन तीन महत्वाचे मुद्दे फक्त लक्षात ठेवा. काय
चावल साहेब, चावल दोन तीन निघायचे.
नाही चालत. एक लक्षात घ्या, हे जे आहे ना हा डोळा, ह्या डोळ्याचा आकार कसा आहे, काही ठिकाणी नामाकृती असतो, काही ठिकाणी पंधरा झिरो बारा सारखं जे एकदम डोळा लहान असतो, पंधरा शून्य शून्य सहाचा डोळा एकदम लहान असतो. पुढच्या त्या पलीकडच्या पोळाला कळू द्या. आता फक्त काय करा बरं का, ज्यांचं आता प्रशिक्षण आत्ता जस्ट मध्ये झाले त्यांनीच थांबा, बाकीच्यांना डबल आपण घेऊ, पण त्यांना आधी इथं समोर येऊन ओळखू द्या. म्हणजे ही जे आहेत ना स्लीप बॉय आणि असिस्टंट, त्यांनी ही त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे. बाकीचे बडबड करू नका कोणी. ही एक लक्षात आलं डोळा. दुसरा विषय कांड्या, कांड्यावर असलेले खाली चिरा पडल्यात बघा, त्या चिरा पुन्हा क्वार्की पॅचेस असतात काही ठिकाणी. आता ह्याच्यावर क्वार्की पॅच आपल्याला दिसत नाही, शहाऐंशी झिरो बत्तीस जर आपल्याकडे असतं तर तुम्हाला क्वार्की पॅच मी दाखवला असता.
असो असो.
तर दुसरा विषय, हे जे भाग आहे ना इथला, जे कांड्याला चिटकलेला असतंय पानाचा, त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये सरळ सरळ टोपण म्हणून लक्षात ठेवा. इंग्लिशमध्ये कुणाला कळत असेल तर लीफ शीत म्हणतात. काय? लीफ शीत. मराठीमध्ये काय? टोपण म्हणायचं. सरळ साध्या सोप्या भाषेत आपल्याला जी कळतंय ते आपण सोपं करायचं. त्या टोपणाला चिटकून जो काही भाग असतो ना, जिथून पान पुढं इकडं चालू झालं, हे हे पान चालू झालं ना, हे टोपण आणि पान ह्याला चिटकणारा जो हा भाग आहे ना, हा हा तो तो ड्यूलॅप. ड्यूलॅप म्हणजे आपली जी काही ही असते ना जनावराला जी आलेली पोळी असते ना, बैलाला पोळी आलेली, तर ती तशाच प्रकारे म्हणजे तो ड्यूलॅप असतो, तो हा ड्यूलॅप.
हे कशासाठी सांगायचं हे ड्युलॅप का, तर प्रत्येक जातीचा ड्युलॅपचा रंग हा वेगवेगळा असतो. जसा हा रंग आता तुम्हाला काय वाटतोय, कोणत्या रंगाचा आहे, हा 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 दिसतोय तो हिरवट आणि त्याच्यावर काळसर छटा आहे का नाही. हे जर तुम्ही ओरिजिनल जर सहाशे एकाहत्तरचा जर बघितला, कधी जर तुम्ही आता निळ्याला जात असताना त्या रसवंतीच्या बाजूलाच ओरिजिनल प्लॉट आहे, तिथं जर बघितलं ना सहाशे एकाहत्तरचा ओरिजिनलचा जो आहे किंवा ओरिजिनल पंधरा शून्य शून्य सहाचा एकदम गडद वितकरी रंगाचा दिसतो हा. हा हा ऊस जास्त असते, बरोबर आहे. हा, तर ही एक पॅरामीटर आहे ओळखायचं. त्याच्या पुढे जाऊन आणखीन एक ऊस जात ओळखायचं पॅरामीटर, खडा शेतामध्ये असताना. आता हे काय झालेलं आहे, हा ऊस आपण दोन दिवस झाला आणून ठेवला, त्याच्यामुळे आपल्याला लगेच कळणार नाही. पण ह्यांनी जसं वाचलं, उभ्या ऊसामध्ये प्रत्येक ऊसाच्या जातीमध्ये जसा दोनशे पासष्ट काय असतो, एकदम तलवारीसारखा असतो. पुन्हा दुसरी कोणती जात आहे आणखीन सेम अशीच तेरा शून्य शून्य सात सुद्धा ही एकदम खडी असते. ह्याच्या बाबतीतही ह्याचे पहिले दोन तीन पानं जे आहेत ते शक्यतो एकदम खडेच असतात, फक्त त्याच्या नंतरचे जे पानं असतात ते काय, ह्यांनी जसं वाचलं तसं थोडे थोडे काय असतात, झुकलेले असतात. त्याच कम्पॅरेटिव्ह आता इथं बघा आठ हजार पाच ला कुठंतरी एकाच बाजूला छत्री झाल्यासारखं असतंय झुपकेचं, किंवा तेच आपण बासष्ट एकशे पंच्याहत्तरचं तसं झुपकेसारखं असतंय. ही एक ओळखायचं पॅरामीटर. त्याच्या पुढे जाऊन आणखीन एक महत्वाचं, हे लिपशीट जी आहे ना, त्या लिपशीटला तुम्ही कितीही घासा, कुणी दुसरं नाही घासा, ह्याच्यामध्ये अजिबात तुम्हाला काटा लागणार नाही. आणि तेच कम्पॅरेटिव्ह आता तिथं बघा आठ हजार पाचला तुम्हाला इथं ह्याला जर घासायला गेलं खरबड तरी लागेल किंवा काटे तरी लागतील. ही एक विषय जे आहे ते दहा हजार एक आणि आठ हजार पाच मध्ये हा फरक आहे. आता दोनशे पासष्ट आणि दहा हजार एक मध्ये कसा ओळख, म्हणजे कसं दोनशे पासष्ट कोणता आणि दहा हजार एक कसा ओळखायचा, तर ते सांगतो तुम्हाला. जसं आता सांगितलं, हे जी लिपशीटचा भाग आहे ना हा टोपणाचा, त्या टोपणाच्या दोन्ही बाजूला इथं पण आणि ह्याच्यात कम्पॅरेटिव्ह साहेब लागेल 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 इथं सुद्धा कान अजिबात ओरिजिनल दहा हजार एक मध्ये दिसणार नाही. दहा हजार एकची खरी ओळख इथं आहे तुम्हाला सांगतो, कान आपल्या दहा हजार एक मध्ये अजिबात नसतो. आता तेच आठ हजार पाचचं बघा, हो का इथं तुम्हाला कानाचा भाग म्हणलं ना, कान समजून घ्या परवा, कोणाला कळालं नाही तसं विचारा मला. हो का, हे लिपशीटचा भाग आणि हो का इथं बाजूला हे निघाले कान बाजूला आहे का नाही, बघितलं का इथं? हो का, हे कान आहे का नाही, हा कान आठ हजार पाच मध्ये असतो, शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये असतो. त्याच्यानंतर तुमची आता लेटेस्ट आलेली जी काही पंधरा झिरो बारा आहे तो एकदम नॉर्मल कान आहे. त्याचा कान म्हणजे हो का इथं हे कट केलं नाही एवढाच भाग दिसतो. पण तोच आणखीन चांगला जास्त ड्युरेशनचा जास्त दिवसाचा झाला असेल तर त्याचा कान सुद्धा थोडासा जो आहे तो आपल्याला निदर्शनास येतो. तेच आणखीन कम्पॅरेटिव्ह तुमचा पंधरा शून्य शून्य सहा त्याचा कानाचा जो काही भाग आहे ना, इथला हा भाग असा जाड असतो आणि ह्याच्यापेक्षा थोडासा कमी लहान असतो. म्हणजे कानामध्ये सुद्धा जवळपास आठ नऊ प्रकार आहेत.
मग त्यानुसार ज्याची जाते. आता त्याचं डिटेल रेकॉर्ड सगळं आपण व्हिडिओ स्वरूपात टाकलेलं आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघून सुद्धा ते ओळखू शकता. दुसरा विषय, आता जसं मी म्हणलं तसं ह्याला तुम्ही खरबड बघा, शंभर टक्के ह्याला काटे तुम्हाला लागणार आहे का नाही, तर ती एक ओळख जी आहे ती ह्याच्यामध्ये आहे. आता दोनशे पासष्टच्या बाबतीत दोनशे पासष्ट जर हा असता या ठिकाणी जे आहे ते अशाच प्रकारचा कान असता, किंवा हा जर दोनशे पासष्ट असता इथं काय असता, इथं कान जो आहे तो असता.
हा ना,
दुसरा विषय आणखीन एक, दोनशे पासष्टला तुम्ही असं जर दाबलं तर तो रबरासारखा आणि लय जास्त खटकून मोडतोय, म्हणजे तो आहे दहा हजार एक. ह्याच्यावरून कधी कधी आपल्याला लक्षात येणार नाही, पण ह्याचा कान एक बघायचा. आणि सगळ्यात सोपं आणखीन सरळ आपलं ब्रिक्स मीटर ठेवायचं, शेतकऱ्याला वय किती विचारायचं, की कधी तुम्हाला सांगतो बुडामध्ये वीस बावीस दाखवणार, मधामध्ये सुद्धा शक्यतो अक्युमुलेशन कसं होतंय, हा जर एक्सपोज जास्त झाला, शेतकऱ्यानं पाचट काढली असेल तर कधी कधी बुडातला बुडातला कमी येतोय मधातला जास्त येतोय, असं चार पाच वेळेस मी स्वतः बघितलं.
कमी येत आहे, मधला जास्त येतो. हो, जास्त येतो सर. मी बघितलं तसं.
तर त्या आधारे सुद्धा जे आहे ते आपल्याला ह्या जातीची ओळख जी आहे ते आपल्याला करता येते. तर दहा हजार एकचं लक्षात आलं तुमच्या, दहा हजार एक लक्षात घ्या. नोंद घेताना अशाच पद्धतीची जर जात असेल, एक लक्षात घ्या, ह्याच्यावर प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याने जिथून बेन आणलंय त्या बेण्याच्या प्लॉटला जा, त्याच्या जातीवर अशा पद्धतीनं अशा चिरण्या पडलेल्या असतील.
ऊसाला टिपऱ्याला
अकरा बाराचा महिन्याचा झाला प्लॉट की शंभर टक्के ह्या अशा पद्धतीचा ॲपरन्स त्याला येतोच.
चिरण्या पडतात,
आणि त्याच्या पुढे आणखीन सगळ्यात महत्वाचं, तो दोनशे पासष्ट किंवा तुमचा जो आत्ताचा जो काही तुम्ही म्हणता ना ब्याण्णव शून्य शून्य पाच, तो जर असेल तर या ठिकाणी तिथं काय दिसेल तुम्हाला, कान दिसेल.
कान दिसत.
कान नसेल तर तो दहा हजार एक आहे. आणखीन त्याच्या पुढे जाऊन आणखीन एक सांगतो, आता हा वाळ आहे, तुम्ही कुठलाही ब्याण्णव शून्य शून्य पाच नावानं जो काही डुप्लिकेट आपल्याकडे आलेला आहे तो किंवा दोनशे पासष्ट, त्या दोन पैकी आणखीन एक साधा सोपा फरक लांबून सुद्धा ओळखता येईल. भे भेसळीचे बेट सुद्धा आपल्याला कळतील. कसे कळतील माहिती आहे का? ह्याचा कधी बी किती बी उन्हाला एक्सपोज होऊ द्या, हा दहा हजार एक ओरिजिनल, ह्याचं जे काही लीप शीत आहे ना किंवा ह्याचं टोपण आहे ना, हे शंभर टक्के हिरवच राहणार, हिरवच राहणार.
हिरवं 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 हिरवं
कधी जर लय उन्हाला एक्सपोज झालं तर आली तर लाल रंगाची छटा येईल, पण शंभर टक्के हिरवच राहणार. आणि ते जर कम्पॅरेटिव्ह तुम्ही जर दोनशे पासष्ट किंवा तुमच्याकडे जो काही आलाय ना तो ब्याण्णव शून्य शून्य पाच म्हणून जे आपण हे करतोय, तर त्याचं सुद्धा रंग जे आहे ना, ह्या दोघांचे रंग काय होतात उन्हाला एक्सपोज झाले की इथं जे आहे ते गुलाबी रंगाच्या त्याचं दिसत.
मागे घ्या साहेब, तुम्ही रोजच येते, आम्हाला ऐकू द्या. रोजच येतो तुमचे सगळे व्हायरल
का ही जी गुलाबी रंग आहे ना ह्याचा, ते जास्त मोठ्या प्रमाणामध्ये तो दिसतो. एवढं सोपा फरक आहे दोनशे पासष्ट आणि दहा हजार एक मध्ये ओळखायचा. अशी जर जात असली तरच ओरिजिनल दहा हजार एक ची नोंद घ्या, अन्यथा घेऊ नका. त्याला आपण ऑप्शन देतोय, दोनशे पासष्ट ऑप्शन ऑलरेडी तुमच्याकडे आहे, नसेल तर आपण परत ऍड करू. आणि दुसरा विषय, ब्याण्णव शून्य शून्य पाच नावानं जी काही आपण चुकीची नोंद घेतोय त्याच्याऐवजी डुप्लिकेट शून्य शून्य पाच.
त्याला डुप्लिकेट डुप्लिकेट.
आता ह्याच्यात सांगितलेल्या ह्याच्यात जर कुणाला काही कळालं नसेल आणखी काही प्रश्न असतील तर निश्चित तुम्ही विचारा, कधीही फोन करा.
तरी फोन लावायचा, विचारायचा.
आपल्याला त्याचा काहीच राग येत नाही. तुम्हाला सांगतो, हे ना आता फोन केला रात्री अकरा वाजून लोक फोन करतात.
आगरकर सर, चारशे चौतीस सांगा.
तुमचं शिक्षण होणं महत्वाचं आहे आणि तुमच्या ह्या म्हणजे अशिक्षितपणामुळं म्हणजे आमच्या ह्या सगळ्या आपल्या लोकांना आणि वर मॅनेजमेंटला जो काही त्रास व्हायला आहे तो आपल्याला कमीत कमी करायचा आहे. आणि ह्या गोष्टी तुम्ही शिकून घ्या. कधी अडचण आली तर कधीही विचारा, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तत्पर.
चारशे
हा हा येस. आता आपण ओरिजिनल बासष्ट एकशे पंच्याहत्तर ला जाऊ, आहे की नाही? तर ती आणि ह्याच्यात काहीच फरक दिसणार नाही तुम्हाला. हा बरोबर आहे ना? हे काय येते पन्हाळ पडली, पुन्हा हे काय हे खाच आहे, आहे? खाच आणि त्याच्या खाली नाम आहे, बरोबर नाही?
ही कोणची झाली?
बासष्ट एकशे पंच्याहत्तर.
बासष्ट एकशे पंच्याहत्तर.
तुम्हाला जे पाठवलं त्याच्यात ते बदल.
हो,
माझ्या फरक नाही का
काय म्हणजे चार चारशे चौतीस म्हणून हे केली ना?
व्हिडिओ चालू आहे. हा हा
तुम्ही ते म्हणता ते नाही का?
हम्म.
काय पाहिजे तुम्हाला? आणखीन पाच दिवस तुम्हाला फळ भेटणार. आम्हाला वर जेव्हा यादी येत नाही त्यावर फळ भेटणार नाही.